Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हद्दवाढ भागातील प्रभाग क्रमांक एकवीस मधील दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत कामांना गती द्यावी अशी मागणी नगरसेवक तौफिक शेख यांनी स्थानिक रहिवाशांसोबत पालकमंत्र्यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. मागील अनेक दिवसापासून हद्दवाढ भागातील प्रभाग क्रमांक एकवीस मधील काही भागात अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत रस्ते, ड्रेनेज, दिवाबत्ती बसविण्याचे काम झाले नाहीत. वारंवार मागणी करून देखील दलित वस्ती सुधारणा योजनेची कामे होत नसल्याची तक्रार शनिवारी नियोजन भवन येथे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांना भेटून आपल्या मागण्यांचे निवेदन दिले असल्याची माहिती नगरसेवक तौफिक शेख यांनी दिली.
आमच्या प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये अ आणि ब च्या आम्ही दोन्ही नगरसेवकांनी भरणे मामाला एक पत्र दिलेलं आहे. दलित वस्ती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जी योजना आहे त्या योजनेमध्ये जे आम्ही एक पत्र दिलेलं आहे त्या पत्राद्वारे आमच्या भागातील नागरिकांचे कामं व्हावं, दलित वस्ती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या स्कीममधून, योजनेमधून त्यामध्ये रस्ता, ड्रेनेज, पाण्याची पाईपलाईन वगैरे जे कामं आहे ते आम्ही मामाला निवेदन दिलेलं आहे. मामाने आम्हाला आम्हाला आश्वासन दिलेलं आहे व आमचे पत्र निवेदन घेतलेलं आहे. त्याने त्या माध्यमातून आमचे काम होईल व आमच्या प्रभागातील विकास होईल अशी आम्हाला खात्री आहे.